समाजाचे शारीरिक आरोग्य जपण्याचं काम डॉक्टर करतात, तर देशाची आर्थिक आरोग्याची जबाबदारी सनदी लेखापालांवर असते. त्यामुळे चार्टर्ड अकाउंटंट हे अर्थव्यवस्थेचे डॉक्टर असून ही भूमिका पार पाडताना नैतिकता, कौशल्य विकास आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार अत्यंत आवश्यक आहे, असं प्रतिपादन सिम्बायोसिस आंतरराष्ट्रीय विद्यापीठाच्या प्रधान संचालिका डॉक्टर विद्या येरवडेकर यांनी केले. The Institute of Chartered Accountants of India, नवी दिल्ली आणि आयसीएआय पुणे शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने बाणेर येथील बंटारा भवन येथे आयोजित दीक्षांत समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी 1400 विद्यार्थ्यांना चार्टर्ड अकाउंटंट पदवी व सभासदत्व प्रदान करण्यात आलं. डॉक्टर येरवडेकर म्हणाल्या की, आजचा सीए केवळ लेखापरीक्षणापुरता मर्यादित राहिलेला नसून तो राष्ट्रनिर्मितीतील एक महत्त्वाचा धोरणात्मक भागीदार बनला आहे. जागतिक पातळीवर स्पर्धात्मक राहण्यासाठी आर्थिक ज्ञानासोबतच कृत्रिम बुद्धिमत्ता, डेटा अनालिटिक्स आणि डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर यांसारख्या आधुनिक तंत्रज्ञानाचा स्वीकार करणं आवश्यक आहे.
मला अतिशय आनंद होतोय की आज Institution of Chartered Accountants of India च्या पदवीदान समारंभासाठी मी इथे चीफ गेस्ट म्हणून आलेली आहे. मला असं सांगण्यात आलेलं आहे की आयसीएआयचे 5 लाखाच्या वरती मेंबर्स आहेत आणि आज पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या रिजनमधले साधारण 1400 मुलं मुली आज या कॉन्व्होकेशनला उपस्थित आहेत. चार्टर्ड अकाउंटन्सी हे खूप रिस्पेक्टेबल प्रोफेशन आहे. जसं मी एक डॉक्टर आहे आणि डॉक्टर म्हणून एक रिस्पेक्टेबल आणि नोबल प्रोफेशन जशी समजली जाते, तशीच चार्टर्ड अकाउंटन्सी आहे. कारण डॉक्टर्स हे हेल्थ आणि वेलबिंग बघतात आणि चार्टर्ड अकाउंटंट्स हे फायनान्शियल हेल्थ आणि वेलबिंग बघतात कुठल्याही ऑर्गनायझेशनचे. पण आताचे जे चार्टर्ड अकाउंटंट्स आहेत, त्यांनी ही टफ एक्झाम देऊन हे उत्तीर्ण झालेले आहेत. याचं पासिंग पर्सेंटेज खूप कमी असतं असं मला सांगण्यात आलेलं आहे आणि तीन एक्झाम्स त्यांना द्यायला लागतात, फाउंडेशन, इंटरमिजिएट, मग आर्टिकलशिप आणि मग फायनल एक्झाम. आणि त्यामुळे मी या विद्यार्थ्यांना हे सांगू इच्छिते की फक्त ही डिग्री मिळणं किंवा हे सफिक्स सीएचं लावणं हे जितकं महत्वाचं आहे, पण त्याहीपेक्षा महत्वाचं आहे की तुम्ही किती एथिकल स्टँडर्ड्स मेंटेन करता. ज्या कुठल्या ऑर्गनायझेशनला मध्ये तुम्ही सीए म्हणून काम करता किंवा तुम्ही सीए ची फर्म जरी एस्टॅब्लिश केली आणि कुठल्या ऑर्गनायझेशन बरोबर काम केलं तरी तिथे हायेस्ट एथिकल स्टँडर्ड्स मेंटेन करणं हे अतिशय महत्वाचं आहे आणि हे ह्या चार्टर्ड अकाउंटंटच्या हातात आहे. त्यामुळे त्यांचा रोल हा नुसताच अकाउंटन्सी, बुककीपिंग, ऑडिट, टॅक्सेशन बघण्याचा नाही, पण फायनान्शियल वेलबिंग त्या संस्थेची, त्या ऑर्गनायझेशनची बघणं आणि किती एथिकल स्टँडर्ड्स ती ऑर्गनायझेशन किंवा संस्था मेंटेन करतं ह्याकडे त्यांनी लक्ष देणं अतिशय महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे फक्त ही एक्झाम पास म्हणून नुसतं सीए बनणं हे तर आहेच महत्वाचं, पण त्याबरोबर नवीन नवीन ज्या टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, एआय आलेला आहे, आणखीन काही नवीन टेक्नॉलॉजीज आलेल्या आहेत, त्याचं शिक्षण घेणं आणि कंटिन्युअस लर्निंग आणि अपस्किलिंग स्वतःला कसं करावं याच्याकडे त्यांचं लक्ष गेलं पाहिजे. पण ह्या सगळ्याबरोबर नुसतं एक स्किल्ड मॅनपॉवर किंवा स्किल्ड प्रोफेशनल न होता एक चांगलं इंडिव्हिज्युअल, एक चांगलं कॅरेक्टर स्वतःचं कसं बिल्ड करता येईल, स्वतःची पर्सनॅलिटी कशी बिल्ड करता येईल, तर ह्याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचा अभ्यास करणे, वाचन करणे सगळ्यात महत्वाचं. एखादी ऑटोबायोग्राफी कुठल्या तरी चांगल्या लीडरची वाचणे किंवा रोजच्या रोज डिटेल न्यूजपेपर वाचणे, ह्याच्यातही खूप आपल्याला ज्ञान मिळतं. कारण जेवढं तुम्ही ज्ञान मिळवाल तेवढे तुम्ही एक चांगले इंडिव्हिज्युअल व्हाल, एक चांगलं कॅरेक्टर तुमचं बिल्ड होईल. आणि शेवटी जेव्हा आम्ही ऑर्गनायझेशन्स हायर करतो लोकांना, तेव्हा आपण फक्त स्किल्स आम्ही बघत नाही, पण तो किती चांगला इंडिव्हिज्युअल आहे, त्याचं कॅरेक्टर किती चांगलं आहे, किती एथिकल स्टँडर्ड्स तो मेंटेन करतो आणि किती चांगलं टेक्नॉलॉजी येते, किती चांगलं कम्युनिकेशन स्किल्स आहेत त्याचे किंवा कॉन्फिडन्स आहे, याच्याकडेही आमचं लक्ष असतं रिक्रुटमेंटच्या वेळेस. आणि त्यामुळे हे सगळे जे स्किल्स आहेत आणि हे सगळं जे इंटरडिसिप्लिनरी वाचन करणं किंवा त्याच्यातनं नॉलेज घेणं हेही तितकंच महत्वाचं आहे जितकं ती चार्टर्ड अकाउंटंटची परीक्षा पास होणं. अजून एक मला असं सांगायचंय की मी असं बघितलं की हल्ली सीएस जास्तीत जास्त नोकऱ्यांमध्ये जातात. पूर्वीचा ट्रेंड वेगळा होता, म्हणजे आता जसं हल्ली जास्तीत जास्त डॉक्टर्स हे हॉस्पिटल्समध्ये नोकऱ्या करतात. पूर्वी कसं आम्ही स्वतःचे क्लिनिक्स काढायचो, स्वतःचे हॉस्पिटल्स काढायचो, त्याच्यात रिस्कही असते. आंतरप्रिनरशिपमध्ये always there is a risk, पण ही रिस्क घेऊन या चार्टर्ड अकाउंटंट्सनी स्वतःचे फर्म्स काढतील तेव्हा खरं तर ते चांगले आंतरप्रिनर्स बनतील, कारण जेव्हा ते स्वतःचे फर्म्स काढतील तेव्हा आणखीन काही लोकांना जॉब्स मिळतील आणि याच्याकडेही त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आत्ताची फक्त सॅलरी कुठली तरी कंपनी चांगली देते म्हणून जॉईन करणं आणि तिथेच कंटिन्यू करण्यापेक्षा थोडा एक्सपिरियन्स घेऊन स्वतःची फर्म कशी आपण चालू करू शकतो, स्वतः आंतरप्रिनर कसं बनू शकतो, ह्याच्याकडे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. माझी अशी इच्छा आहे की ही सगळी जी आता चार्टर्ड अकाउंटंटची एक मोठा 1400 लोकांचा ग्रुप जो पासआउट झालेला आहे, तर त्यांनी हा आपल्या देशाच्या इकॉनॉमीला नक्कीच त्यांचा सहभाग होईल आणि आपला देश हा विशेषतः अकाउंटन्सीमध्ये ग्लोबल कपॅसिटी सेंटर जे आपल्या प्राईम मिनिस्टरना करायचं आहे त्याच्यासाठी त्यांचं कॉन्ट्रीब्युशन नक्कीच होईल.
भारतभरात 12,000 ते 14,000 चार्टर्ड अकाउंटंट्स नव्याने पास झालेले आहेत. पुण्यामध्ये आपल्याकडे 1400 चार्टर्ड अकाउंटंट्स कॉन्व्होकेशनसाठी येणार आहेत. चार्टर्ड अकाउंटंट्स हे एक असं फील्ड आहे की त्याला एकदा सीए पास झाल्यावर जगात कुठेही त्याला एम्प्लॉयमेंट किंवा प्रॅक्टिस करता येते. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत याच्यात त्यांना एम्प्लॉयमेंटची किंवा आर्थिक उन्नतीची कमतरता नाहीये. आणि आज जगातला सगळ्यात रोबस्ट कोर्स म्हणून चार्टर्ड अकाउंटंट ओळखला जातो. आपल्याला कदाचित माहिती असेल की जो टेस्ला कंपनीचा सीएफओ आहे वैभव तनेजा, त्याला 2024 साली 1200 कोटी रुपये पगार मिळाला.
आता प्रत्येकाला 1200 कोटीने, पण या साधारण याच्यावरून आपल्याला कल्पना येते की किती महत्वाचे असतात चार्टर्ड अकाउंटंट्स आणि परदेशातल्या सुमारे 100 देशांमध्ये चार्टर्ड अकाउंटंट्स काम करतायत. त्यामुळे खूप दैदिप्यमान आणि उज्ज्वल भवितव्य चार्टर्ड अकाउंटंट्स प्रोफेशनला आहे, चार्टर्ड अकाउंटंट्स जे झालेले आहेत त्यांनाही आहे. आणि आज ह्या नव्या रोलमध्ये सुमारे 1400 चार्टर्ड अकाउंटंट पुण्यामधून, म्हणजे उर्वरित महाराष्ट्रामधून सहभागी होतील.